अंजली दमानिया असं म्हणतायत की भ्रष्टाचाराच्या विरोधात मी ज्यांच्या विरोधात लढले अशा सगळ्या भ्रष्टाचारांना मंत्रिपद दिलं जात आहे. अ, भुजबळ असू दे, मुंडे असू दे, या सगळ्यांना मंत्रिपद दिलं गेलं.
एक भ्रष्ट मंत्री गेला आणि दुसरा आला.
अंजलीताई दमानिया यांना फक्त भुजबळ दिसतात, बाकीचे दिसत नाहीत. अंजलीताई दमानिया यांचा सिलेक्टिव्ह प्रोग्राम आहे आणि अंजलीताई दमानिया असोत किंवा मनोज जरांगे असोत, यांना भुजबळांची कावीळ आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अंजलीताई दमानिया यांना इतर मंत्री दिसत नाहीत का? त्यामुळं हे हा ठरलेला प्रोग्राम आहे अंजलीताई दमानिया यांचा. पॅकेजवर अंजलीताई दमानिया चालतात, काही ठराविक मंत्र्यांच्या विरोधातच बोलतात, त्यामुळं त्यांना त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी काही बोलावं.
अ, सर, खरं तर अ, आपण जसं म्हणालात की अ, रोहित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, यांचा देखील अ, समावेश दिसू शकतो मंत्रिमंडळामध्ये. जर त्यांना मंत्रिमंडळात घेतलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्यांचं स्वागत तुम्ही कराल का त्या निर्णयाचं?
हे बघा, आम्ही स्वागत आम्ही छगनराव भुजबळांच्या कॅबिनेटमधल्या समावेशाचं स्वागत केलंय. जी जी माणसं ओबीसीच्या हक्क अधिकार पंचायत राजमधल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू. जी जी माणसं या धोरणाच्या विरोधामध्ये आड येतील आम्ही त्यांना कडाडून विरोध करू. मग ते भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, कोणी असो, आम्ही आमचं आमची प्रायोरिटी ओबीसींची आहे.
अ, साहेब, धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घेतलं आणि छगन भुजबळांना जे आहे ते मंत्रिपद दिलं. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद छगन भुजबळांना देणार आहेत अशी एकंदरीत चर्चा आहे आणि नाशिकचे जे पाल नाशिकच्या पालकमंत्री याचं पदासंदर्भात देखील चर्चेचं जे आहे ते उदाहरण माजलेलं आहे.
मला वाटतं रिप्लेस कुणी कुणाला करू नये. मग अशी रिप्लेसमेंट असेल तर ओबीसींचा ओबीसींचा विश्वास यांना कधीही मिळणार नाही. भुजबळ साहेबांचं स्वतःचं कर्तृत्व आहे, स्वतःची ओबीसीची ठाम अशी भूमिका आहे. त्यामुळे मुंडे साहेबांना सबस्टिट्यूट पर्याय म्हणून जर भुजबळांना दिला असेल तर ओबीसींना ते आवडणार नाही. धनंजय मुंडे साहेब सुद्धा काही दिवसांनी मंत्रिमंडळात दिसतील हे मी निश्चित जबाबदारीने.